jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवाशात ग्रामदैवत श्री मोहिनी राजांच्या यात्रेउत्सवानिमित्त गुरुवारी सायंकाळी सात ते आठ या वेळेत झालेल्या अमृतवाहिनी प्रवरामाईच्या महाआरती सोहळ्याला संत महंतासह हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. महाकुंभाच्या पर्वकाळात झालेल्या महाआरतीने हजारो भाविकांनी महाकुंभ पर्वाचा क्षण यावेळी अनुभवला. गंगा गोदावरी माता की जय, अमृतवाहिनी प्रवरा माता की जयच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी झालेल्या दीपोत्सवाने प्रवरामाई उजळून निघाली होती. मुळा धरणाच्या लाभक्षेत्रातील रब्बी पिकांसाठी सध्या पाण्याची नितांत गरज आहे, त्यामुळे आवर्तन तातडीने सोडवण्याची मागणी आमदार विठ्ठल लंघे यांनी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. त्यावर मंत्री विखे यांनी सोमवारपासून आवर्तन सोडण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. तालुक्यात गुरुवारी पहाटे तीन ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या. दोन घटनांमध्ये घरासमोर लावलेल्या दोन दुचाक्या चोरीस गेल्या, तर एका घटनेत चोरट्यांनी घरातील साहित्य चोरून नेलंय. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री त्र्यंबकराज स्वामी वारकरी शिक्षण संस्था येथे राधाकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊली संत तुकाराम महाराज मंदिराचे भूमिपूजन महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते संपन्न झाले. देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोड लगत राजयोगी समर्थ श्री त्र्यंबकराज स्वामी वारकरी शिक्षण संस्थेचे काम प्रगतीपथावर सुरू असून या ठिकाणी बालगोपालांना आध्यात्मिक व संगीत शिक्षणाचे धडे दिले जाऊन निवासाची व्यवस्था केली जाणार आहे. शिवराज राक्षे यांनी अद्याप राज्य कुस्तीगीर संघाकडे कोणतीही तक्रार किंवा चौकशीसाठी अर्ज दिला नाही. मात्र पंचावर जाहीरपणे आरोप व नाराजी व्यक्त होत असल्याने राज्य कुस्तीगीर संघाने मोहोळ व राक्षे यांच्यात झालेल्या लढतीची सखोल चौकशी करण्यासाठी सक्षम तज्ज्ञ समितीची नेमणूक करण्यात आली. या समितीच्या प्रमुखपदी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व कुस्तीचे आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक विकास काथुरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याबरोबर चार तज्ज्ञ पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही समिती वादग्रस्त ठरलेल्या लढतीतील पंचाच्या निर्णयाची सखोल चौकशी करून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडे अहवाल सादर करण्याची माहिती राज्य कुस्तीगीर संघाचे सचिव हिंद केसरी पैलवान योगेश दोडके यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शनी शिंगणापूर देवस्थानच्या नव्या नियमानुसार एक मार्च पासून भाविकांना फक्त ब्रँडेड आणि शुद्ध रिफायनरी तेलानेच अभिषेक करता येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर हे श्रद्धेचे केंद्र मानले जाते. शनिदेवाच्या कृपेची प्राप्ती होण्यासाठी येथे हजारो भाविक तैला अभिषेक करण्यासाठी येतात. मात्र शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज रोखण्यासाठी आता मोठा निर्णय घेण्यात आलाय. शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या बैठकीत एक मार्च दोन हजार पंचवीस पासून फक्त ब्रँडेड आणि शुद्ध रिफायनरी खाद्यतेलानेच अभिषेक करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सुटे तेल वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. विवाहितेचा सासरी छळ केल्याचे अनेक प्रकरणे सध्या समोर येत आहेत. पती पत्नी समझोता करण्याचा प्रयत्न येथील भरोसा सेलकडून केला जातो, मात्र समझोता न झाल्यास गुन्हा दाखल केला जात आहे. दोन विवाहितेंचा सासरी छळ केल्याप्रकरणी एम I D C व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सध्या एम I D C परिसरात माहेरी राहत असलेल्या पीडित विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती प्रतीक दत्तात्रय पोपटगळ, दत्तात्रय बाबूराव पोपटगळ, मुक्ता दत्तात्रय पोपटगळ, ननंद धनश्री दत्तात्रय पोपटगळ यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहानंतर फिर्यादी सासरी नांदत असताना त्यांना पतीसह सासरच्यांनी मानसिक शारीरिक त्रास देऊन छळ केला असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. सुपा पारनेर बेलवंडी परिसरात घरफोडी करणारे अट्टल दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन महिन्यानंतर जेरबंद केलंय. त्यांनी पाच गुन्ह्यांची कबुली दिली आहे. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी योगेश खंडू शेरकर यांच्या राहत्या घरी अज्ञात आरोपींनी प्रवेश करून फिर्यादी व त्यांचे आईस मारहाण करत कपाटात ठेवलेली रोख रक्कम व सोन्याचे दागिने एक दुचाकी चोरट्यांनी चोरून नेली होती. त्याबाबत पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
शेवगाव तालुक्यातील श्री काशी केदारेश्वरच्या पायथ्याशी असणाऱ्या व गोळेगाव येथील मोठा पाझर तलाव असून त्याची निर्मिती सन एकोणीसशे बहात्तरला झाली आहे. गेल्या बावन्न वर्षात या तलावाची कसलीही दुरुस्ती झाली नाही. भौगोलिकदृष्ट्या तलावाची भिंत डोंगर रांगेच्या पायथ्याला असून आठ ते दहा किलोमीटर पासून पाणी तलावात येते. वाहून येणाऱ्या पाण्याच्या तुलनेत तलावाची भिंत व पाणी साठवण क्षमता फार कमी आहे. तलावात साठवण होत असलेल्या पाण्याच्या दहा पट पाणी सांडव्याद्वारे वाहत जाते. या तलावाची दुरुस्ती अथवा मातीच्या भिंतीऐवजी सिमेंटची भिंत केली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध होऊन गोळेगावसह अनेक गावांना भविष्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार मोनिकाताई राजळे यांना या संदर्भात निवेदने दिली असून सदर मागणीचा विचार न केल्यास दिनांक चोवीस फेब्रुवारीपासून गोळेगाव येथे झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, सेवा संस्थेचे चेअरमन बाळासाहेब फुंदे, सरपंच सौ मुक्ताबाई आंधळे, उपसरपंच नवनाथ रासकर, शंकर फुंदे आदीसह ग्रामस्थ धरणे आंदोलन करणार असल्याचं म्हटलंय.
आ, काय करायचं, सिमेंटची भीत बांधायची गोळेगावच्या तळ्याची, एकदम उंची करायची, दहा ते वीस फूट अ, तळ्याची भीत उंच करायची, सांडा बी सिमेंटने बांधून उंच करायचा आणि दहा ते वीस गावं ह्या तळ्याखाली येतात आणि यांची पूर्वी जमीन बागायती होती. एवढं तुम्ही शासनाने जर आम्हाला सहकार्य करून जर अ, पाण्याची जर सोय केली तर आमचं कल्याण होईल, असं तुम्ही आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
आमची मागणी आहे, या तलावाची साठवण क्षमता वाढवा, मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत उभारा आणि नदीपात्रात पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध जर केली तर गोळेगाव, बोधेगाव, लाडजळगाव येथील हजारो शेतकऱ्याचं क्षेत्र, हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येईल. आणि याच्याही पलीकड ताजनापूर इथपर्यंत जायकवाडीचं जे पाणी आलेलं आहे ते पाणी जर या साठवण क्षमता केलेल्या धरणात सोडलं तर पंचवीस गावातील हजारो हेक्टर क्षेत्र कायम स्वरूप स्वरूपी बागायतदार क्षेत्र होईल.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.